महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना आम्ही सगळेच आपण सगळेच विनम्र अभिवादन करण्यासाठी ते जमलेलो आहोत महाराष्ट्राचे सामाजिक चळवळ आणि भारताला एक वेगळी दिशा देण्याचं काम हे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी केलं आणि या फुलेवाड्यामध्ये इथे येऊन दरवर्षी आम्ही सगळेच अनेक वेळा येतो इथे येऊन त्यांनी महाराष्ट्राला नाही भारताला दिलेली एक वैचारिक जी बैठक आहे विचारधारा आहे सामाजिक परिवर्तन आहे त्याच्यातून काहीतरी नवीन आपण समाजासाठी केलं पाहिजे हा विचार पुढे घेण्या पुढे घेणं जाण्यासाठी एक प्रांजळ प्रयत्न आम्ही सगळे करत असतो आज आम्ही त्यांच्या समोर नतमस्तक होतो आणि त्यांनी दिलेला जो वारसा आहे

खूप दुर्दैवी गोष्ट आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि माझा विश्वास आहे की तामिळनाडूचे माननीय मुख्यमंत्री श्री स्टॅलिन ह्याच्यावर ऍक्शन घेत एक अहवाल मागवण्यात आलेला आहे की जे उसानवार आलेले अधिकारी आहेत या विभागात त्या विभागात त्यांचा अहवाल मंत्रालयातून मागवण्यात आलेले जे कुठले कॅबिनेट मंत्री असतील किंवा राज्यमंत्री असतील त्यांचे हा त्यांच्या प्रशासनाचा अंतर्गत विषय सरकारने सोडवला पाहिजे मला फारशी त्या सिनेमाची माहिती नाही पण आताच माननीय भुजबळ साहेबांना मी भेटले ही दोन पुस्तक आहेत ज्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला की आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हे पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारनी जे पुस्तक आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा काढलं ते काढण्यात आलंय पुस्तक मला आता साहेबांनी भेट दिली आहे आदरणीय पवार साहेबांसाठी मी भुजबळ साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की आदरणीय पवार साहेबांसाठी त्यांनी ही एवढी प्रेमाची भेट दिलेली आहे आणि माझा विश्वास आहे की हे पुस्तक हे शेवटच्या महाराष्ट्रातल्या नवीन पिढीच्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं हा विचार

आता सकारात्मक भूमिका घेते त्याचं मी मनापासून स्वागत कर्मचाऱ्यांचा जो गोंधळ होता एसटी कर्मचारी मार्च महिन्यातला छप्पन्न टक्के पगार जो आहे तो एसटी कर्मचाऱ्यांना दिला गेला त्यानंतर आंदोलन जे आहे ते राज्यभर झाली राज्यभर संताप व्यक्त केला उशिरा असे बोलतं की बातम्या आणि सगळ्यामधून चौवेचाळीस टक्के पुन्हा द्यायचं ठरवलं सरकारनं हे आधीच केलं करायला हवं होतं असं वाटतं अर्थातच माझा माझी सरकारला विनम्र विनंती आहे कि जो गरीब आहे जो कष्ट करणार आहे त्या गरीब कष्ट करणाऱ्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि हे सरकार आहे तारखातच कुठल्याही कष्ट करणाऱ्यातल्या व्यक्तीला नागरिकाला त्याच्या हक्काच्या पगारासाठी आंदोलन करू देऊ नका अशी माझी विनंती आहे सरकार हो देशाचे गृहमंत्री आहेत एका सशक्त लोकशाहीमध्ये सगळ्यांना कुठे जायचा अधिकार आहे त्याच्यामुळे जर ते महाराष्ट्रात येत असतील तर अर्थातच अतिथी देवो भाव पाहुण्यांचं स्वागत करणं हे आपली संस्कृती आहे आणि हे देशाचे जर होम मिनिस्टर आहेत गृहमंत्री अनेक राज्यांमध्ये जातात तशी आपल्याच राज्यांमध्ये ही माहिती माझ्याकडे याद आलेली आहे आम्ही आणखी माहिती घेतोय त्याची या महिलांवर ज्या होणारे अत्याचार आहेत त्याच्यात प्रचंड वाढ होते आणि मला असं वाटतं मी अनेक वेळा माननीय गृहमंत्र्यांना विनंती ही केली आहे की एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा आणि राजकारण बाजूला ठेवून आपण महाराष्ट्राच्या हितासाठी ज्या काही गोष्टी आहेत ह्याच्यावर एक समाज म्हणून आपण चर्चा केली पाहिजे ही वारंवार मागणी मी सरकारकडे केलेली आहे त्यांना आंदोलन करावं करावं लागतं लागतं उपोषण मार्च टक्के पगार आला त्यानंतर अनेक माध्यमांनी न्यूज एटी लोकांनी त्याच्यावरती अनेक शो केले काल दिवसभर जो आहे तो त्यानंतर इम्पॅक्ट झाला आणि मग निर्णय घ्यावा लागला सरकारला निर्णय घेण्यासाठी का असं माध्यमांवरती बातम्या हा प्रश्न तुम्हाला सरकारला विचारायला पाहिजे कारण का असंवेदनशीलपणा हा कशासाठी आणि गरब कष्ट जो एसटी चालक आहे तो कष्ट करणार आहे त्याचा हातावर पोट आहे तो बिचारा काय करेल पगार एखादा महिना त्याच्यामुळे माझी या सरकारला विनम्र विनंती आहे की या गरीब कष्ट करणाऱ्याचे पगार हे वेळेवर झालेच पाहिजेत ही आग्रहाची भूमिका कुणाची राहील ही माणूस तिची भूमिका आहे का आता पैसे त्या रस्त्यावर पडलेले आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं आता बनेश्वरचा रस्ता हा दोन तारखेला जाणार आहे त्याच्यामुळे जा तो तो विषय फार न वाढवता आता तो रस्ता कसा होईल आणि तुमच्या सगळ्यांचा मी स्वागत करीन तुम्ही सगळे दर्शनाला रुग्णालयाचा जो खर तर वाद आहे ना जी घटना घडली ती दुर्दैवी आहे सगळं बोलतात पण आता मंगेशकर कुटुंबियावर देखील थेट टीका होते वरट्टीवार म्हणाले की मंगेशकर कुटुंबीय ही टोळी आहे लुटणारी महाराष्ट्रातली मी काही स्टेटमेंट ऐकलेलं नाही त्याच्यावर मी काय त्याच्यावर बोलू शकत नाही पण एवढं जरूर म्हणेन की हॉस्पिटल आणि म्हणजे पूर्ण अर्थातच जबाबदार बदलला नाही अर्थातच बोलण्याचा काही विषय असतात त्याच्यावर न बोललं

तर कायदा पुढचा होईल तेव्हा होईल पण आजही महाराष्ट्रातला स्वाभिमानी मराठी माणूस ते सहन करणार नाही प्रश्न आहे साडे दहा हजार कोटी ज्या आहेत खरं तर महाराष्ट्रातल्या त्यांचा उत्तर कारभार पुन्हा एकटा शेतकऱ्यांना पैसे पण खर्च मात्र त्यांचा वाटतोय सरकार याकडे ही लक्षाला धरून ताई गेले गेल्या पाच वर्षात पन्नास कोटींचा नफा हा विमा कंपनीचा झालाय आता केंद्रीय अहवालामध्ये पण तसं नमूद करण्यात आलेलं आहे हे बघा महाराष्ट्राच्या पीक विम्याबद्दल काय काय झालं हे माझ्यापेक्षा हा प्रश्न तुम्ही सुरेश धसांना विचारा संदीप क्षीरसागरांना विचारा हा प्रश्न तुम्ही बजरंग आप्पा सोनवणे विचारा त्यांनी तुमच्या चॅनलला सगळी माहिती दिलेली आहे आणि ह्याबद्दल शिवराज सिंग चव्हाणांनी मलाच माझ्याच प्रश्नावर शब्द दिलाय की याची मी इन्क्वायरी लावणार आहोत आणि माझा शिवराज सिंग चव्हाणांवर पूर्ण विश्वास आहे की ते इन्क्वायरी लावतो आम्ही शरद न्यायालयामध्ये असं म्हणतात की मी पूर्णपणे निर्दोष आहे या सगळ्या प्रश्नांवर तो आधी संविधानाने त्यांना तो अधिकार दिलाय खरं सगळ्यातून येतील महाराष्ट्रात अनेक ठिकाणी प्रचंड अस्वस्थता महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हा वाढत चाललाय आणि मला एकच प्रश्न कळत कर, नाही की आणि हे केंद्र सरकारनं मी पत्र लिहिणार आहे की ग्लोबली ऑइलच्या प्राइसेस कमी झालेल्या क्रूड ऑइलची प्राइस कमी झाली आहे मग जर क्रूड ऑइल ग्लोबली जर स्वस्त झालंय तर मग पेट्रोल डिझेल याच या सगळ्या गोष्टी भारताला जो कंझ्युमर आहे त्याला का नाही कमी दर्जा दिलाय आणि मी याचा पत्र सरकारला लिहिणार आहे केंद्र सरकार हाच प्रश्न जेव्हा अजितदादांना विचारला होता तेव्हा ते म्हणले होते की डोनाल्ड ट्रम्प यांनी जे सगळे टॅरिफ आणि हे सगळं वाढवलंय त्याच्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे पण तरी अमित शहानी या सगळ्याबद्दल असं देखील म्हणलेलं आहे की वाढवू नका त्याचे दर एक तर म्हणजे ते मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही पण मला जे उत्तर फ्लोअर ऑफ द हाऊसवर वर दिलेला आहे त्याच्यात तु, तु, तुमच्या चॅनलवर सगळ्यांना माहिती आहे की क्रूडची प्राइसेस पेट्रोल डिझेलची जी प्राइस असते ती क्रूड डिसाइड करते आणि क्रूड ऑइलच्या प्राइसेस ग्लोबली पडलेल्या आहेत त्याच्यामुळे जर त्या कमी झालेल्या आहेत त्याचा बेनिफिट सरकारनी हा सामान्य मायबाप जनतेला जी महागाईनी आज त्रस्त आहे त्यांना दिली पाहिजे अशी आमच्या आग्रहाची भूमिका आहे आणि सिलेंडरचा पन्नास रुपये वाढवण्याचं काहीच कारण नाही मी केंद्र सरकारला पत्र लिहिणार आहे आणि मी त्या मंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की बाबा की साठ रुपये बॅरल झालं आहे तर तुम्ही डिझेल आणि पेट्रोलचे भाव कमी करा एक आणि दुसरं गॅस सिलेंडरचा भाव कृपा करून वाढवू नका कारण आधीच लोक मागायचे दर नाही क्रूड ऑइल इंधन क्रूड ऑइल चे ग्लोबल प्राइसेस क्रॅश झालेले साठ रुपये आहे साठ डॉलर आहे त्यांच्याच मुलाच होत नाही कसं आहे फॅमिलीच्या गोष्टी ह्या फॅमिलीतच असल्या पाहिजेत मला असं वाटतं राजकारण आणि फॅमिली गल्लत कोणीच करू नये आणि काल जयचा आणि ऋतूचा काल त्यांची एंगेजमेंट सेरेमनी झाली आम्हाला मनापासून आनंद झाला की आमच्या घरात आणखी एक येते आणि एक आनंदी सोहळा काल सगळेच आमचे ज्येष्ठ आशा काकी होत्या काल आमच्या असुमधी काकी हम्पीवरून आवर्जून उपस्थित होत्या सगळेच होते, होते आणि मध्येच आमच्या घरात एक खूप दुर्दैवी घटना झाली आमच्या काकी भारती काकी गेल्या भारती काकी गेल्यानंतर त्या त्यातूनच जेव्हा आमचं कुटुंब सावरत होतं तेव्हा ही एंगेजमेंट होते त्याच्यामुळे आम्हाला एक या सगळ्या अडचणीच्या काळात दुःखाच्या काळामध्ये एक आनंदाचा कालचं संध्याकाळ ही कुटुंबाला मिळते पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विनाटाका विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर आर कंपनी जवळ विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल झिरो